मनसेचा 19 ऑक्टोबरला मेळावा होणार आहे. राज ठाकरे या मेळाव्यामधून काय बोलणार याकडे लक्ष लागलेलं आहे. निवडणूक आयोगाच्या भेटीनंतर आता राज ठाकरे मेळाव्यातून काय संबोधन करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गोरेगावच्या नेस्को सेंटरमध्ये या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्व मनसे पदाधिकाऱ्यांना येण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. प्रणाली.
गटाध्यक्ष आणि BLO यांचा हा मेळावा आहे, ज्यामध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे सगळ्या BLOंना म्हणजे बूथ लेवल एजंट जे आहेत मनसेचे खूप मोठ्या प्रमाणावर यावेळेला स्थानिक मुंबई महानगरपालिका किंवा त्या व्यतिरिक्त इतर स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत ह्याच्यासाठी मोठ्या प्रमाणावर मनसेनं BLOंची नेमणूक केलेली आहे. BLO म्हणजे कोण, तर जे प्रत्येक जी मतदार यादी असते, ज्या यादीमध्ये 800 ते 1200 नावं असतात, असं प्रत्येक 10 ते 12 कुटुंबाच्या मागे एक BLO नेमण्यात आलाय. खूप मोठ्या प्रमाणावर जवळपास 10,000च्या वरती BLO जे आहे ते मनसेच्या वतीनं नेमणूक करण्यात आलेले आहे आणि यांच्या सगळ्यांचा हा मेळावा घेण्यात येणार आहे. नेस्को इथं हा मेळावा घेतला जाणार असल्याची तुर्तास माहिती मिळते आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे स्वतः या मेळाव्याला संबोधित करणार आहेत. त्यामुळं आत्ता कालच आपण बघितलं की एक शिष्टमंडळ निवडणूक आयोगाला भेटून आलेलं आहे, ज्याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी बजावलेली होती. या पार्श्वभूमीवर नेमकं आता या BLOंना काय मार्गदर्शन केलं जातं, कारण BLOंचं जे काम असतं हे निवडणुकीशी संबंधित काम आहे आणि मतदार याद्या या सगळ्यात महत्त्वाची बाब असताना त्याकडे मोठ्या प्रमाणावर दुर्लक्ष केलं जात असल्याचं आपल्याला बघायला मिळालं. म्हणूनच आता हा जो मेळावा होणार आहे या मेळाव्यामध्ये मनसे अध्यक्ष आपल्या BLOंना काय सांगतात हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
बरं प्रणाली, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.
तर एक अतिशय महत्त्वाची बातमी, कांद्याला कवडी मोल भाव मिळत असल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. बराकीत साठवून ठेवलेला कांदा सडून खराब झाल्यानं शेतकऱ्यांवरती कांदा अक्षरशः उकिरड्यावर फेकून देण्याची वेळ आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकडून कांद्याला प्रति किलो 10 रुपये अनुदान देण्याची मागणी केली जाते आहे. याच नुकसानग्रस्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या आहेत आमचे प्रतिनिधी सचिन तोडकर यांनी.
आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, काय सांगाल? खरं तर तुम्ही कष्टाने पिकवलेला कांदा आता बराकीत सडण्यास सुरुवात झाली आहे.
गेले 6 महिन्यापासून कांद्याचा पीक आम्ही आर्नीमध्ये साठवून ठेवलं होतं. कुठंतरी सणावाराला म्हणा, कुठं दसऱ्याला, दिवाळीला कुठंतरी 2 रुपयाची आशा होती. ह्या हेतूने आम्ही बाजार नसल्यामुळे साठवून ठेवला. कुठंतरी सरकारच्या आयात निर्यात धोरणं, चुकीच्या धोरणामुळे आज कांदा बराकीतच अजूनचा पडू नये. आम्ही हा कांदा बघू शकता, आम्ही एका व्यापाऱ्याला दिला होता, परंतु तो म्हणला 5,000 रुपये गाळ्यानी द्या आम्हाला देतो, पण ते फोडल्यावरती अक्षरशः त्याच्या भरण्याचेच याच्यात नसल्यामुळे व्यापाऱ्यांनी तसाच माल आज आर्नीमध्ये ठेवला आहे. आज आम्हाला तो उचलायला खर्च आज तो सुद्धा आमच्या जवळ सुद्धा आत्ता पण नाही. म्हणून कुठेतरी सरकारने जर कांद्याला अनुदान म्हणा जर शेतकऱ्याला जर दिले तर शेतकऱ्याची खरंच दिवाळी ही गोड होईल. फक्त शेतकऱ्यांनी खाणाऱ्याचा विचार न करता पिकवणाऱ्याचाही कुठेतरी विचार केला पाहिजे. जर का पिकवणारा जर जिवंत राहिला तरच इथून पुढे शेती ही जर तरुण पिढीला जर करायची असेल तर कुठेतरी तरुण शेतकऱ्यांचा पण विचार सरकारने केला पाहिजे.
खरं तर तरुण शेतकऱ्यांचा विचार सरकारने केला पाहिजे. जुनाच कांदा सडायला लागलाय, आता त्यानंतर नवीन कांद्याच्या लागवडीची परिस्थिती कशी राहील?
ह्या वर्षी जुन्या कांद्याला मार्केट नाही. या दसऱ्याला वाढन, दिवाळीला वाढन, अजून बाजार वाढला नाही. शासनाचं निर्यात धोरण पूर्ण हे नवीन रोपं टाकायची वेळ आली. लोकांना पहिल्याच वखारीतून कांदा गेलेला नाही, तिच्यामुळे नवीन रोपं टाकायला लोक विचारसुद्धा अजून शेतकरी करत नाही. कारण का पहिला जुना वखारीतला कांदा अजून खपलाच नाही. आणि नवीन रोप टाकायचं म्हणलं तर परत भांडवल आलं. जुनाच कांदा उचलून गेला तर शेतकऱ्यांकडे नवीन रोपं टाकायला सुद्धा भांडवल शेतकऱ्यांकडे, शेतकऱ्यांचा हा अक्षरशः हात जमिनीला टेकलेला आहे. यासाठी शासनाने काहीतरी म्हणजे शेतकऱ्यांनी काही शेतकऱ्यांना काहीतरी दिलासा म्हणून हे पैसे द्यावा.
शेतकऱ्यांनी बाजारभाव मिळण्याच्या अपेक्षेने साठवलेला कांदा सडायला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्याला बाजारभाव मिळत नाही, सडलेला कांदा शेतकऱ्याकडे फेकून देण्याची वेळ येते. तर दुसरीकडे बँगलोर साईडला नवीन कांदा मार्केटला आल्यामुळे जुन्या कांद्याचे बाजारभाव वाढण्याची आशा आता मावळल्यात. त्यामुळे शेतकऱ्यांनी सरकारकडे कांद्याला 10 रुपये अनुदान देण्याची मागणी केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. सचिन तोडकर, news18 lokmat, Shirur, Pune.